आज आपण पाहणार आहोत भेंडीची झटपट आणि न चिटकता भेंडी बनवण्याची पद्धत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने भेंडी तयार करण्यासाठी भेंडी स्वच्छ चांगली धुवून घ्यावी, कारण भेंडीवरती औषध वगैरे मारलेले असतात, त्याच्यामुळे स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने भेंडी स्वच्छ धुवून घ्यावी. पाणी चांगलं निथळून द्यावं भेंडीतलं. तर भेंडी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एखादा कॉटनचा कपडा घ्यावा आणि कपड्यावरती ही सर्व भेंडी जी आहे ती चांगली पुसून घ्यावी. त्याच्यावरचं पाणी जे आहे ते चांगलं एकदम भेंडी सुकी झाली पाहिजे, पाणी त्याच्यावरती राहिलं नाही पाहिजे. आता इथं आपण सर्व भेंडी जी आहे ती इथं मी सर्व चांगली पुसून घेते कपड्याने. अशी चांगली पुसून घ्यावी भेंडी, पाणी त्याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे अजिबात. आता भेंडी इथं कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने भेंडी कट करून घ्यावी. तुम्हाला हवे तेवढ्या आकारामध्ये भेंडी कट करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये टाकले जिरे, त्याच्यानंतर मोहरी फोडणीसाठी, त्याच्यानंतर आपण कट करून घेतलेली भेंडी जी आहे ती टाकून घ्यावी त्याच्यात फोडणीमध्ये. त्याच्यानंतर थोडीशी हळद, एकत्र चांगलं मिक्स करून घ्यावं हळद टाकल्यानंतर. आता ह्याच्यामध्ये टाकावी थोडीशी आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे तो टाकून घेतला. त्याच्यानंतर थोडीशी लाल मिर्च पावडर, त्याच्यामुळे आपली भेंडीची भाजी छान होते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं त्याच्यामध्ये, थोडंसं शिजून दिलं, एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यावं. त्याच्यानंतर इथं शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरवरती, त्याचं कूट टाकून घेतलं दाण्याचं, त्याच्यामध्ये थोडंसं कूट टाकून घ्यावं म्हणजे आपली भेंडी छान होते. इथं दोन मिनटं शिजवल्यानंतर आपली भेंडीची भाजी जी आहे ती झटपट अशी तयार झालेली आहे. अगदी न चिटकता या पद्धतीने भेंडी केली तर तयार होते. आजची ही भेंडीची रेसिपी कशी वाटली ती जरूर कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. तोपर्यंत बाय, टेक केअर.